समय उघडलेलं आहे भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ करणारी अवलाद अजून जन्माला यायची आणि तेवढेने म्हटलं इथलं भाजप संपत नसतं इथलं भाजप हे ताकदीने उभा करायचं काम राम संस्कृतीने केलेलं पाटलाचा घरातला उमेदवार आम्ही पंचायत समितीला पाडला जिल्हा परिषदला जाणकरचं बोर्ग पाडलं राज्याचे नेते देवाभाऊ भाऊ यांचा हा विजय आणि यामुळे हा विजय मी या ठिकाणी इथल्या जनतेच्या चरणी समर्पित करतो इथल्या जनतेला त्या ठिकाणी विश्वास देतो तुम्ही जो विश्वास आमच्यावर टाकलाय त्याला कधीही तडा जाणार नाही लोकसभा आणि विधानसभेचा एकत्रित कार्यक्रम आम्ही केलेला आहे